ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे सातबारा हे 10 गुंठेच्या आतले आहेत, 2 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे. तुकडेबंदी कायद्यामुळे त्यांना त्या खरेदी देता येत नाहीत किंवा नावावर करता येत नाहीत.
अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. उर्वरित तालुक्याच्या बागायत जमिनीकरता 10 गुंठे व जिरायत जमिनीकरता 20 गुंठे. त्यांचे घरं कायदेशीर करणे, त्यांचे भूखंड कायदेशीर करणे, जे तुकडे पडले आहेत ते कायदेशीर करणे, या राज्यातल्या सर्व अनधिकृत वस्त्यामध्ये राहणाऱ्या किंवा अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना प्रोटेक्शन देणे. आश्वासन दिलं होतं की हे अधिवेशन संपण्यापूर्वी तुकडेबंदी कायदा निरस्त करण्याबद्दलचं निवेदन आणि अधिसूचना ही आम्ही शासन प्रकाशित करेल. अध्यक्ष महोदय, ही अधिसूचना आता प्रकाशित झाली आहे. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचे एक निवेदन अध्यक्ष महोदय आहे. तुकडेबंदी कायदा असल्यामुळं जे रहिवासी भाग ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी तुकडा पाडून रजिस्ट्री करता येत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वस्ती तयार झाल्या, त्याची रजिस्ट्री होत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आपल्या सरकारने हा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी या आम्हाला सूचना दिल्या होत्या विभागाला आणि त्यानुसार आज हे अधिसूचना आज प्रकाशित झाली आहे. राज्यातील 32 जिल्ह्यामधील तालुका या स्थानिक क्षेत्रातील महानगरपालिका व नगरपालिका यांच्या हद्दीमध्ये समाविष्ट असलेले क्षेत्र वगळून उर्वरित तालुक्याच्या बागायत जमिनीकरता 10 गुंठे व जिरायत जमिनीकरता 20 गुंठे असे किमान प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या अधिसूचनेद्वारे समाविष्ट केलेल्या 8ब मधील तरतुदीनुसार अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी अधिनियमातील कलम 7, 8 व 8 अ अ मधील निर्बंध लागू होणार नसल्याचे सदरचे क्षेत्र स्थानिक क्षेत्रातून वगळणे आवश्यक आहे. याकरता संबंधित जिल्ह्यातील खालील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याची क्षेत्रही सदर अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करण्याबाबत आज 15 जुलै 2025 रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायती यांच्यामधील संपूर्ण क्षेत्र, महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 1966 37 अन्वये स्थापन केलेले महानगर विकास प्राधिकरण व विशेष योजना प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामधील निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र, महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्याद्वारे तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेच्या निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 यांच्या कलम 42 ड अन्वये निश्चित केलेले प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य प्रक्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगरपालिकेच्या हद्दीपासून 200 मीटर आतील व नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र म्हणजे याचा अर्थ असा आहे, या अधिसूचनेद्वारे जी आज काढली आहे, वरील क्षेत्रामधील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबद्दल व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 या अधिनियमातील तरतुदीविरुद्ध पडलेल्या तुकड्याचे नियमितीकरण करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत मानक कार्यप्रणाली SOP तयार करण्यासाठी 15 जुलैलाच या शासन निर्णयाद्वारे अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीला 15 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर SOP तयार होईपर्यंत वरील क्षेत्रातील 1 ते 4 जे मी वाचलाय जमिनीचे हस्तांतरण हे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार होईल. आता एक SOP येणार आहे 15 दिवसामध्ये. ह्या SOP आल्यावर म्हणजे मधात आता हा तुकडेबंदी कायदा हटवला आपण या क्षेत्राकरता, तर उद्या दलालाचा सुळसुळाट वाढेल म्हणून एक SOP करून डायरेक्ट शेतकऱ्यांना या तुकडेबंदी अधिनियमाप्रमाणे त्यांचे घरं कायदेशीर करणे, त्यांचे भूखंड कायदेशीर करणे, जे तुकडे पडले आहेत ते कायदेशीर करणे याबद्दलची आता मुभा मिळणार आहे. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने आमचा जो संकल्पपत्र होता की या सर्व लोकांना प्रोटेक्शन देणे, या राज्यातल्या सर्व अनधिकृत वस्त्यामध्ये राहणाऱ्या किंवा अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना प्रोटेक्शन देणे, हा जो आमचा संकल्पनामा होता त्या संकल्पनाम्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय शासनाने घेतला आहे आणि ही अधिसूचना आज प्रकाशित करण्यात आली आहे.
अडचणी आहेत आमच्याकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील, ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे सातबारा हे 10 गुंठेच्या आतले आहेत, 2 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे. तुकडेबंदी कायद्यामुळं त्यांना त्या खरेदी देता येत नाहीत किंवा नावावर करता येत नाहीत. मी परवा एक करायला गेल्यानंतर 6 गुंठे आणि 7 गुंठ्याचा सातबारा करायचा होता. तहसीलदारांनी सांगितलं की 10 गुंठ्याच्या वर करावा लागेल. तर आपण जो नियम चांगला केला आहे महाराष्ट्रासाठी, तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जमीन एवढी मोठी नाही आहे, त्यांच्या 10 गुंठ्याच्या आतल्या पण जमिनी आहेत, तर ते विक्री करायला किंवा अधिकाराला विक्री करता येत नाही. तर तो तुकडेबंदी कायदा तिथेही रद्द करून त्या 2 गुंठे असतील, 4 गुंठे असतील, शेतकऱ्याला ती जमीन विकता यावी किंवा त्याच्यामध्ये ती हस्तांतर करता यावी, यासाठी त्या अधिनियमामध्ये बदल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे.
सदस्यांनी, नरके साहेबांनी आपल्या काही सूचना असतील तर या जी आमची समिती तयार झाली आहे, मी सभागृहालाही विनंती करतो, तुकडेबंदी कायदा जो आम्ही निरस्त करतो आहे या भागाकरता, जे भाग मी आता वाचलेले आहेत कुठल्या कुठल्या भागात निरस्त होणार आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतं की अजून काही याच्यामध्ये आपल्याला सुधारणा पाहिजे आहे तर आपण आपल्या सूचना अप्पर मुख्य सचिव किंवा मला द्या, त्यामध्ये आपण SOPमध्ये त्या त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करू.